सीता माता वनवासाला का गेली याचं उत्तर एका ओवीमध्ये भगवंताने दिलेले आहे. अध्याय नंबर पाच, ओवी नंबर तीनशे शहाऐंशी. देव म्हणतात, तरी केवळ स्त्री नव्हे सीता,
तरी केवळ स्त्री नव्हे सीता,
ते निजभक्त जाण तत्वता,
ते निज भक्त जाण तत्वता,
सांडूनी राजभोगा समस्ता,
सांडोनी राजभोगा समस्ता,
सेवेच्या निज स्वार्था वनाली.
सेवेच्या निज स्वार्था वनाली.
भगवान श्रीराम हे धर्मनिष्ठ होते. वडिलांच्या वचनपूर्तीसाठी त्यांनी राज्यवैभव सोडून वनवास पत्करला. वनवासाला जात असताना आपल्या पत्नी सीतेला बरोबर घेतले, ते काही विषय वासनांच्या पूर्तीसाठी नाही. सीता माता ही केवळ स्त्री नव्हती, ती भगवंताची निस्सीम एक एकनिष्ठ भक्त होती. सारे राजभोग सोडून भगवान श्रीरामांच्या सेवेसाठी तिने प्रभू श्रीरामांबरोबर वनवास जायचा निर्णय घेतला. रघुवीर म्हणजे श्रीराम जेव्हा राजवाड्यात असायचे तेव्हा नोकर चाकरांकडे त्यांच्या त्यांच्या अधिकाराप्रमाणे सेवा वाटून दिल्या होत्या. ती सर्व सेवा वनामध्ये मी एकटीच करीन असा पवित्र हेतू मनात ठेवून सेवा करून कृतार्थ व्हावे यासाठी सीतामातेने वनवासात जाण्याचा निर्णय घेतला. प्रभू श्रीरामांच्या सेवेच्या सुखाचे काय वर्णन करावे. पायी चालताना सुद्धा सीतामातेला थोडंही दुःख झालं नाही, कारण सर्वस्व अर्पण केलेल्या तिच्या प्रभूच्या ठिकाणी ती सेवा करत होती. एकनिष्ठ भक्त सीतामाता असल्यामुळे तिचा तिला आनंदच झाला. एकीकडे सगळं राजवैभव सोडून देऊन ती प्रभूंच्या सेवेमध्ये लागली. म्हणून एकनिष्ठ भक्तीमुळे सीतामाता वनवासात गेली.